बोला मित्रांनो, काय चाललं राव तुमचं? पाहुणं तुमचं काय चाललंय पाहुणं तुमचं? लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बघा गहू कसा आहे सांगा. काय चाललं काय नाही मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? चहा पिला का? गहू कसा आहे सांगा कमेंटमध्ये, आम्हाला कळवू द्या. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही, गहू सांगा कसा आहे कमेंटमध्ये. आमचं पाणी चालू आहे गव्हाले, मस्त गहू निसवलेला आहे मित्रांनो. सांगा कसा आहे गहू कसा नाही, आम्हाला कमेंटमध्ये कळू द्या. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.
बोला, वरती पंचवीस जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो, कळू द्या आम्हाला लाईव्ह मध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं? बघा, हे असे कामं चाललेले आहेत शेतकऱ्याचे. बोला, काय चाललं काय नाही, लाईक करा. हे असे हाताभरके मित्रांनो, बघा कसे शेतकऱ्याचे कष्ट. नाही म्हणत मग नाद नाही करायचं शेतकऱ्याचा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. बघा, ठीक आहे, लाईट गेलेली आहे. ये मित्रांनो, आता लाईट होता. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेव्हा चहा पाणी झाली का? बघा गहू कसा आहे कमेंटमध्ये सांगा. आली लाईन मित्रांनो, हे बघा लाईन आलेली आहे आता आणि पाणी चालू केलेलं आहे आपण आता. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. आली लाईट आमची, झाली मोटर चालू. मोटराकडे जायचं काम नाही, काय नाही. ऑटोमॅटिक मोटर चालू होती मित्रांनो.
बोला, कमेंट करा, लाईक करा. बघा काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा, इथे पाणी चालू आहे आपलं. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही करा, कमेंट करा. जेवण वगैरे चहा पाणी झाली का सांगा. संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चहा पाणी झाली का सांगा. गहू कसा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळू द्या. बोला, गहू कसा आहे सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे चहा पाणी झाली का? बोला, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला.
बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो, आम्हाला कळू द्या. कुठून लाईव्ह बघता, काय बघता?